251 दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अमर रतिकांत पाटील यांच्या प्रचारार्थ आम्ही मंद्रुप येथील इंदिरानगर या ठिकाणी होम टू होम प्रचार करत घरोघरी जाऊन या महाराष्ट्रातील जे काही मागच्या 2.5 वर्षापासून जे कटकारस्थान चालू आहे, जे त्यांचे नेते म्हणत आहेत बटेंगे तो कटेंगे, आम्ही या ठिकाणी सांगत आहोत जुडेंगे तो जोडेंगे तो जुडेंगे. आम्ही या सगळ्यांना जोडून एक चांगला महाराष्ट्र घडवण्यासाठी, या महाराष्ट्र मजबूत करण्यासाठी आम्ही विचार करत आहोत. महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक एक उमेदवार महत्त्वाचा आहे, त्यामुळे अमर पाटलांना यांना मतदान करून महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून यावा यासाठी प्रयत्न करावा लागणार आहे. या विधानसभेनंतर 3-4 महिन्यांनी महानगरपालिका होणार आहे. या BJPच्या विचारसरणीला मुंबई हलवायची आहे, मुंबई गुजरातला न्यायची आहे. ते मुंबई वाचवण्यासाठी आज आपण प्रयत्न करणार आहोत. कारण एक एक उमेदवाराला महत्त्वाचं मतदान करून आपण अमर पाटलांना निवडून द्यावं एवढी विनंती मी या ठिकाणी करतो.
51 विधानसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अमर रतिकांत पाटील यांच्या प्रचारार्थ मंद्रुपमध्ये व दक्षिण तालुक्यात होम टू होम प्रचार आम्ही करत आहे. या दक्षिणच्या विधानसभेमध्ये एवढी चुरशीची निवडणूक यंदा होणार आहे की महाराष्ट्राचं लक्ष या मंद्रुप या दक्षिण तालुक्यावर राहणार आहे. आज म्हणजे सध्याची परिस्थिती अशी होत आहे की निष्ठावंताच्या विरुद्ध घरात गद्दारी, निष्ठावंताच्या विरुद्ध गद्दारी ही निवडणूक यंदा हे रंगणार आहे. आपल्या भागात विद्यमान आमदार सुभाष देशमुखांच्या म्हणजे अनेक म्हणजे कामात भोगस कामाच्या बाबतीत भरपूर प्रमाणात असल्यामुळे त्यांच्या लोकांचा प्रतिसाद कमी प्रमाणात सुभाष देशमुखांचा आहे. अमर पाटील एक भूमिपुत्र असल्याने, ह्यांच्यात प्रतिसाद मोठ्या प्रमाणात या दक्षिणमधील भागातून व आपल्या सोलापूर सिटी भागातून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद ह्यांना मिळत आहे. याच्याच प्रचारार्थ आज मंद्रुपमध्ये होम टू होम प्रचारार्थ म्हणून आम्ही एक सर्व शिवसैनिकांनी होम टू होम प्रचार करत आहे. महाविकास आघाडीचे सुद्धा पदाधिकारी आमच्याबरोबर आहेत, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सुद्धा आमच्याबरोबर आहेत. दक्षिणमध्ये यावेळी पुन्हा एकदा भगवा फडकवल्याशिवाय महाविकास आघाडी स्वस्थ बसणारे या गद्दारी लोकांना और या कारखानदारी लोकांचा नामोनिशान संपवण्याचं काम या अमर पाटलांच्या नेतृत्वाने हे होणार आहे.